सोयगाव खरेदी विक्री महासंघाच्या निवडणुकीमध्ये आमदार अब्दुल सत्तार यांच्या पॅनलने मारली बाजी. 17पैकी 13 जागेवरती झाले विजय. आज दिनांक 30 जून दुपारी 4 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सोयगाव येथे खरेदी विक्री संघाची निवडणूक संपन्न झाली. यामध्ये आमदार अब्दुल सत्तार यांच्या पॅनलने 17पैकी 13 जागेवर विजय मिळवून दणदणीत विजय मिळवला आहे. सदरील माहिती मिळताच सिल्लोड येथील जनसंपर्क कार्यालय येथे आतिषबाजी व पेढ्याची वाटप करत जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना शिंदेगटचे विविध पदाधिकाऱ्यांची यांची उपस्थिती होती. सदरील विधानसभानंतर प्रथमच सोयगाव येथे खरेदी विक्री संघाची निवडणूक पार पडली. यामध्ये अब्दुल सत्तार यांचे पॅनलने विजय मिळवल्याने त्यांचे वर्चस्व कायम असल्याचे चित्र सिल्लोड सोयगावमध्ये बघायला मिळाले आहे.
आज दिनांक 30/6/2025 रोजी आदरणीय या सिल्लोड सोयगावचे भाग्यविधाते माजी मंत्री तथा सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सोयगाव खरेदी विक्री संघाचा जो निकाल लागला, खरं म्हणजे खूप साहेबाच्या आशीर्वादानं, प्रयत्नानं, अथक कार्यकर्त्यांनी परिश्रम करून मतदारांनी जो कौल दिला, खरोखरच विधानसभेनंतर तो कौल म्हणजे एक खूप मोठा साहेबांचा विजय, कार्यकर्त्यांचा विजय आणि ह्या विजयामुळं नक्कीच सिल्लोड सोयगाव असेल यांचा आनंद जो द्विगुणित झाला तो खरोखरच वाखाणण्याजोगता आहे. आणि सर्व कार्यकर्ते याच्यानंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त काम करून, भरघोस मेहनत करून साहेबाला नक्कीच याच्यानंतर भरघोस मताने विजय मिळवून देतील अशी मी अपेक्षा बाळगतो.
तालुक्याचे माजी मंत्री आणि आमदार सत्तार साहेब यांच्या नेतृत्वाखाली 17पैकी 13 जागा या दणदणीत मतांनी साहेबांच्या नेतृत्व पॅनलमध्ये निवडून आलेले आहेत आणि सिल्लोड आणि सोयगाव तालुक्याचं वर्चस्व एकदा पुन्हा महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. साहेब, सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यामध्ये एक हाती सत्ता मिळवण्याचं काम आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. संपूर्ण सिल्लोड आणि सोयगाव तालुका साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. कोणाच्याही भूलथापाला बळी न पडता साहेबांच्या पाठीमागे पुन्हा एकजूट समाजाने दाखवून दिलेली आहे. धन्यवाद.
आज आम्हाला आमच्या खरेदी संघाचा विजय मिळवताना आमदार साहेबाचे आम्ही खूप आभारी आहोत की साहेब काम करताना पुरे कार्यकर्ते घेऊन हा काम जे चिकाटीनं साहेबांना काम केलं मतदारसंघात, सोयगाव सिल्लोड तालुक्यामध्ये, खरं बी साहेबाचं काम बोलतं आणि आम्ही सदा साहेबाच्या पाठीमागे राहते. मी सांगणार आहे की जिल्हा परिषद, पंचायत समिती बी अशाच आणू आम्ही.